तालुकास्तरीय खोखो स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाधववस्ती असंगी जत शाळेच्या मुलींचा संघ ठरला अजिंक्य. जत तालुकास्तरीय शालेय स्पर्धा जत येथे संपन्न झाल्या. यामध्ये खो खो खेळ प्रकारात जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा जाधववस्ती असंगी जत या शाळेच्या मुलींचा संघ अजिंक्य ठरला आहे. या शाळेने गुड्डापूर केंद्रात प्रत्येक वर्षी खो खोमध्ये विजेतेपद मिळवण्याचा मान मिळवला होता. गेल्या 2 वर्षापासून हा संघ तालुकास्तरीय स्पर्धेत उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले होते. पण शाळेचे मुख्याध्यापक विश्वास खंडागळे सर यांच्या विशेष प्रयत्नाने यावर्षी मुलीने अत्यंत सुंदर असा खेळ करत विजेतेपद मिळवत जिल्हा स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. या मुलींच्या संघास पांडुरंग हायस्कूलच्या शिक्षक स्टाफने किट भेट म्हणून दिले होते. अवघा 14 पट असणाऱ्या या शाळेत एक शिक्षक असतानासुद्धा शाळेचे मुख्याध्यापक विश्वास खंडागळे सर यांनी खो खो आणि वैयक्तिक खेळामध्ये विशेष लक्ष देऊन हा संघ तयार केला होता. या मुलींच्या संघासाठी मार्गदर्शक म्हणून केंद्रप्रमुख गायकवाड सर, असंगी दत्त शाळेच्या मुख्याध्यापिका मोरडी मॅडम, पुजारी वस्तीचे बिराजदार सर, धूम सर, शिवाजीनगर शाळेचे मुख्याध्यापक राजपूत सर व क्रीडा शिक्षक सुभाष हुवाळे सर यांच्याबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आणि पालकांचे सहकार्य लाभले होते. मुलींच्या या यशाबद्दल त्यांच्यावर सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.